बहुजन समाज पार्टीचे Maharashtra प्रदेश प्रभारी अशोक सिद्धार्थ व प्रदेश अध्यक्ष संदीप ताजने यांनी कार्यकर्ता जोडणीच्या नावावर पार्टी फंड जमा करण्याचा कारनामा सुरू केला आहे. इतकेच नाही तर मुंबईमध्ये झालेल्या राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलनाकरिता बसपाच्या सदस्यांकडून कुपन फाडण्यात आले असून त्यातील पैसे मागण्यासाठी सारखा तगादा लावीत आपल्याला पक्षातून काढण्याची धमकी देत असल्याचा आरोप बहुजन समाज पार्टीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल नफीज यांनी पत्रकार परिषदेमधून केला आहे.
को उसको खड़ा करना है। इसने आज देखिए ग्राम पंचायत के इलेक्शन हुए, इसने कोई मेहनत नहीं किया। हर पार्टी ने मेहनत की अपने अपने सरपंचों के लिए, मगर इसने कोई मेहनत नहीं किया। सेटिंग करके पैसा लिया, पैसे के सिवा इसका कोई उद्देश्य नहीं है। ये पैसों के बदौलत पार्टी को बर्बाद कर दे रहे दोनों भी, सिद्धार्थ प्रभारी और संदीप ताजने Maharashtra अध्यक्ष बी एस पी। मैं मायावती बहन मायावती जी से आपके मार्गदर्शन में एक विनती करता हूं कि बी एस पी जो पार्टी आपने को बढ़ाया है और पार्टी को आज इस तक के लाया है और काशीराम जी की मेहनत इस पार्टी को आज Maharashtra की तीसरी सबसे बड़ी पार्टी बनाने में लगा है, उसको बर्बाद करने के लिए संदीप ताजने और सिद्धार्थ और अशोक सिद्धार्थ ये दोनों भी पूरी तरीके से इसको बर्बाद करने में लगे हुए हैं। मैं आप लोगों से विनती करता हूं कि मेरा मैसेज बहन मायावती तक के पहुंच जाए और वो इस जल्द से जल्द इस Maharashtra के इन दोनों को बर्खास्त करके एक नई पार्टी बना के और इस पार्टी को इस Maharashtra में अच्छी उम्मीदों के साथ में खड़ा करे।
Amravati मध्ये बसपाचे पक्ष संघटन मजबूत करीत असताना अब्दुल नफीज यांना प्रदेशाध्यक्ष संदीप ताजने यांनी कोणते ना कोणते कारण समोर करून कार्यकर्त्यांकडून पैसे जमा करण्याची मागणी केली होती. त्यांनी साडेपाच लक्ष रुपये संदीप ताजने यांना दिले असून एक लक्ष रुपयांची पार्टी कुपन कार्यकर्त्यांकडून फाडले असल्याचा खळबळजनक आरोप पत्रकार परिषदेमधून करण्यात आलेला आहे. गेल्या नऊ नोव्हेंबरला मुंबई येथे झालेल्या राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलनाच्या नावावर पाच लक्ष रुपये जमा करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यामध्ये एक लक्ष रुपये देऊन चार लक्ष रुपये देण्यासाठी सारखा तगादा लावला जात असून पक्षातून काढण्याची धमकी दिली जात असल्याचा आरोप अब्दुल नफीज यांनी केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.
Sandeep Tajne मला नेहमी नेहमी कामापासून ते रोखत होते. असं का बा? संदीप ताजने प्रत्येक वेळेस Amravati ला येत असताना फक्त पैसे मागायचे, रुपयाचे बंडल मागायचे की तुम्ही पैसे किती देता. जिल्हाध्यक्ष होत्या वेळेस मला पैशाची मागणी त्यांनी केली होती, परंतु मी पैसे देऊ शकलो नाही. संदीप ताजने हे प्रदेश अध्यक्ष असताना Maharashtra मध्ये कोणत्याही प्रकारचं त्यांनी पार्टीच्या हिताचं काम केलेलं नाही. त्यांनी कार्यकर्त्यावर मारहाणसुद्धा केलेली आहे. मागील काळामध्ये Amravati मध्ये जे मारहाण झाली आहे तर अमरावती जिल्ह्याचे जे कार्यकर्ते आहेत, जिल्ह्याचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी मारहाण केली. आता नागपूरला सुद्धा संदीप ताजने यांनी कार्यकर्त्याला मारहाण केली. बहिणजीने आम्हाला बोलावलं, दिल्लीला बोलावलं की दिल्लीला आम्ही जाता वेळेस संदीप ताजनेने सांगितलं की तुम्ही येताना एक लाख रुपये घेऊन या, परंतु एक एक लाख रुपये आमच्याकडे नसताना आम्ही दिल्लीपर्यंत बहिणजीपर्यंत जाऊ शकलो नाही. बहिणजीच्या कार्यावर आमचा विश्वास आहे. बहिणजी संपूर्ण देशाला न्याय मिळवून देतात, परंतु संदीप ताजने याला हा पार्टी वाढवायचीच नाही आहे.